नमस्कार. विद्यार्थ्यांवर प्रेशर नाही तर विद्यार्थ्यांमध्ये पॅशन असायला हवं. विद्यार्थ्यांमधून शिवाजी महाराज नाही घडले तरी किमान त्यांचे मावळे तरी घडले पाहिजेत, अशी भावना बारामतीचे प्रांताधिकारी वैभव नावडकर साहेब यांनी व्यक्त केली आहे. ते बारामती तालुक्यातील भिकोबानगर येथे जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनात बोलत होते. यावेळी माळेगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन लोखंडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. दरम्यान संस्थेचे अध्यक्ष शिवश्री विनोद जगताप यांनी संस्थेच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख मांडला. दरम्यान या रंगारंग कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांची चणूक दाखवली.
आजच्या या जिजाऊ ज्ञान मंदिरच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी उपस्थित आमचे सहकारी लोखंडे साहेब, संस्थेचे चेअरमन जगताप सर, त्यांच्या सुविद्य पत्नी प्रिन्सिपल मॅम, गावचे त्याप्रमाणे एक असतं की इथे जमलेले सगळे पालक हे आपल्या मुलाचे, मुलीचे जे काही कलागुण बघायला असतात त्यासाठी आलेले असतात. 10-12 जण जरी नाचत असली मुलं तरी त्यातल्या आपल्या मुलाचा फोटो काढण्याची त्यांची आतुरता असते आणि तो कसा नाचतो याचं एक व्हिडिओ शूटिंग करून ते परत घरी वारंवार बघितलं जातं, आपल्या नातेवाईकांना पाठवलं जातं. मी आताच येता येता एक कपिल देव यांचं एक व्हॉट्सअपवर आलं होतं, ते बोलत होते की आजचं जे सगळं आपलं आहे ना त्याला अजूनही डार्विनची थेरी एक आहे ते लागू होते, स्ट्रगल फॉर एक्झिस्टन्स. तर त्याच्यावर त्यांनी फार छान बोलला, म्हणजे 2 मिनिटाच आहे. ते म्हणले आजकाल काय IPL वगैरे सगळं, तर सगळ्या प्लेअरवर असं असतं की म्हणतात सगळे म्हणतात प्रेशर आहे, प्रेशर आहे. म्हणजे प्रेशर असेल तर खेळूच नाही, पॅशन असेल तर खेळावं. त्याच पद्धतीनं आजकालच्या विद्यार्थ्यांचं पण तुम्ही म्हणता ना की बरेच जण असतात ते प्रेशर आहे, प्रेशर आहे. विद्यार्थ्यांवर प्रेशर नसावं. प्रेशर कुणावर? प्रेशर पालकावर. शाळेमध्ये प्रवेश देणं, त्याची फीस भरणं, त्याचे सगळे. विद्यार्थ्याला काय आहे? विद्यार्थ्याला काही नाही, त्याला पॅशन पाहिजे, आवड पाहिजे. आणि ती आवड ह्या तुमच्या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळाली आणि अतिशय चांगले विद्यार्थी या निमित्तानं घडावेत. आणि अशीच पॅशन प्रिन्सिपल मॅम आणि सर्व ह्या भगिनी आहेत, मी तर म्हणेन त्या सगळ्या जिजाऊच्या प्रेरणेने त्यांनी हे काम करावं आणि निश्चितपणे शिवाजी महाराज नाही, परंतु शिवाजी महाराजांच्या मावळ्यांसारखे सर्व कर्तृत्ववान इथून घडवावेत, या निमित्ताने एवढं एक आशा व्यक्त करतो. आणि निश्चितपणे सगळेजण त्यांच्या मुलांचे, पाल्यांची वाट बघतायत, त्यांच्या परफॉर्मन्सची. सर्वांना यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. Thank you.
Annual function gathering आणि या गॅदरिंगच्या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या तालुक्याचे उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब श्री वैभव नावडकर साहेब यांचं सुरुवातीला मी जिजाऊ ज्ञान मंदिरच्या वतीने शिवस्वागत करतो. तसेच आपल्या विनंतीला मान देऊन श्री सचिन लोखंडे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक, माळेगाव दूरक्षेत्र माळेगाव, त्या दोघांचं जिजाऊ ज्ञान मंदिर. आणि साहेबांच्या माहितीसाठी सांगतो, साहेब, हे 10 मुलांवरती केलेलं रोपट आम्ही नवरा बायकोने आज जवळजवळ 700 विद्यार्थ्यांच्या घरात पोहोचलेलं आहे. आणि पहिली दहावीची बॅच आज ह्या वर्षी बाहेर पडणार आहे. फेब्रुवारीला दहावीची बॅच आमची पहिली बाहेर पडणार आहे. आमचं एक तप पूर्ण झालं 13 वर्षाचं. 14 वर्षाचं म्हणतात, पण आमचं 13 वर्षात एक तप पूर्ण व्हायला आलं. आणि हे काम करत असताना एक शून्यातली पार्श्वभूमी, कुठल्याही प्रकारची जमीन नाही. पियाजो कंपनीत काम करत असताना संघर्ष हा आमचा पाचवीला पुजलेला आहे. तिथं कामगारांवर अन्याय झाला, तिथं अन्याय विरोधात आवाज उठवला. आज 9 वर्ष झाली सस्पेंड झालो, परंतु कधीही पाठीमागे वळून बघितलं नाही. आम्ही नवरा बायकोने या शाळेसाठी फोकस केला आणि या शाळेवरती गोरगरीब मुलांची, गोरगरीब पालकांची मुलं शिकली पाहिजेत. एक नाममात्र फी मध्ये इथं फी चालू केलेली ही शाळा, जी 15,000 फी फायनल, त्याच्यामध्ये युनिफॉर्म असतील, बुक्स असतील, आम्ही त्यामध्ये मोफत देतो. आणि या ग्रामीण भागातली, ग्रामीण भागातली म्हणण्यापेक्षा बारामतीहून सुद्धा मुलं इकडे येतात. आणि एक वेगळं शिक्षण, बहुजन महापुरुषांची विचारधारा मुलांना समजली पाहिजे. वेगवेगळ्या क्षेत्रात अबॅकस मध्ये साहेब दर वरती दुसरा, तिसरा, चौथ्या क्रमांकावर येतात. ठाण्याला ती स्पर्धा होती, ती उद्या 1 तारखेला मुलं चार ठाण्याला चालले पहाटे. सिटीपासून त्याच्यामध्ये ढाल तलवार, लाठी काठी, मल्लखांब, रोप मल्लखांब, मुलांना मर्दानी खेळ आले पाहिजेत, ऍडव्हेंचर, परेड. जी मुलं आज मोबाईल पिढी बनत चाललेली आहे, त्या मुलांना मातीतले खेळ माहित नाही. आणि आज मुलांना मातीतले खेळ पुन्हा आम्ही ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले खेळ या स्कूलमध्ये गेली 2 वर्ष चालू केलेले आहेत. रंगोत्सव स्पर्धेमध्ये आताच मुंबईच्या 93 मुलं देश पातळीवर चमकलेले आहेत. अशी ग्रामीण भागातली एक नाळ आपण देश पातळीवर सिटी लेवलला नेऊन चमकवतोय. आणि साहेब, यामध्ये आमच्या प्रिन्सिपल, आमच्या सौभाग्यवती स्वरांजली जगताप मॅडम यांची खंबीर साथ पाठीमागे उभे आहे आणि त्यांच्या मागे 30 लेडीज स्टाफ आहे आणि 100% महिलांना संधी दिली साहेब. इथं एकही जेंट्स नाही. 30 महिला आहेत, तिशीच्या तिशी शिक्षिका लेडीज आहेत. महिलांच्या मध्ये ती चमक असते आणि महिलाच मुलं घडवू शकतात. आणि आज ती चमक 700 विद्यार्थ्यांपर्यंत माझ्या शिक्षक स्टाफने आम्हा दोघांना त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणूनच आणि आजचा हा पालक ही आमची ताकद आहे. आमचा पालक आम्हाला प्रत्येक गोष्टीत सहकार्य करतो. रात्री 11-11 वाजेपर्यंत आम्ही लोक त्यांना कनेक्ट राहतो. कुठलीही शंका असेल तिथं आम्ही त्यांच्या प्रत्येक गोष्टीला सामोरं जातो. आणि अशा या सर्व गोष्टी करत असताना आनंद वाटतो की आजचा हा कार्यक्रम आणि आजचा हा कार्यक्रम म्हणजे यांच्या बालचमूंचे बघण्यासाठी फार आतुर आहे. तुमची उत्सुकता समजते आणि मी जास्त आपला वेळ घेणार नाही, कारण प्रत्येकाला आपला मुलगा या ठिकाणी परफॉर्मन्स करणार आहे आणि ते पाहायचं आहे. तुम्ही सर्वच जण, लेडीज पालक असतील, पुरुष पालक असतील, सर्वच जण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचंही मी स्कूलचा अध्यक्ष या नात्याने सर्वांचं स्वागत करतो आणि मुलांना सुद्धा आजच्या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो. जय जय.
SDM Shri Navadkar साहेब, तसेच पूर्ण शाळा प्रशासन, लहान मुलांचे पॅरेंट्स आणि लहान मुलं. आता तिथे यायच्या पहिले मला वाटलं होतं की एवढा मोठा कार्यक्रम असेल, मला वाटलं होतं छोटंसं काहीतरी असेल, पण शाळा प्रशासनाने खूप चांगल्या प्रकारे अरेंजमेंट केलेली आहे. पालकांचाही उत्साह खूप मोठ्या प्रमाणात दिसत आहे. तसेच इथेच बाजूला छोटी छोटी लहान मुलं म्हणजे एकदम अशा पद्धतीने नटलेले आहेत ते इकडं काही बघण्यापेक्षा तिकडंच बघत बसावं असं वाटतंय. एकदम अतिशय सुंदर पद्धतीने नटलेले आहेत आणि आम्हालाही आतुरता आहे की आम्हाला एकदम त्यांचे डान्स बघायला मिळावे. त्यामुळे मी काही जास्त वेळ घेत नाही. शाळा प्रशासनाने आम्हाला इथं बोलवलं त्यासाठी त्यांचं धन्यवाद. आणि आपण लवकरात लवकर कार्यक्रम सुरू करून लहान मुलांचा आनंद घेऊया. आणि माझे छोटे गाणे.